साधन आहे भगवंताची कथा आणि नामसंकीर्तन. विठाला विठाला. आणि म्हणून आपण या ठिकाणी नामसंकीर्तनाकरता एकत्रित आलेलो आहोत. प्रत्येक दिवसाच्या कीर्तनाचे यजमान आहेत, कथेचे यजमान आहेत, संपूर्ण नियोजन आपल्या पत्रिकेमध्ये आहे. आजचं वक्ता म्हणून आजचे जे काही असतील तुमचे यजमान ते सांगणं माझं परम कर्तव्य आहे. तर आज सकाळचं अन्नदान ज्यांच्याकडून होतं संत भोजन, ते हरिभक्त पण सागरदादा उमाकांत भंगाळे यांच्याकडून होतं. आणि संध्याकाळचं जी ही कीर्तन सेवा आहे आणि समस्त वैष्णवांना वारकऱ्यांना प्रेमपूर्वक ज्यांनी संत भोजनाचा लाभ प्राप्त करून दिलेला आहे असे हरिभक्त परायण प्रदीप दादा वसंत भंगाळे यांनी आजच्या कीर्तनाचं सौजन्य स्वतःकडे घेतलेलं आहे. या आनंद उत्सवामध्ये त्यांनी स्वतःचा आनंद द्विगुणित करून घेतलेला आहे. आणि तो कशा प्रकारे, तर त्यांचे चिरंजीव हरिभक्त परायण रितेश भंगाळे यांना कन्यारत्नाची प्राप्ती झाली. अर्थात प्रदीप वसंत भंगाळे यांनी त्यांची नात कुमारी मिहिका रितेश भंगाळे हिच्या जन्माबद्दल, तिच्या आगमनाबद्दल त्यांच्या परिवाराचा आनंद द्विगुणित व्हावा आणि आलेल्या बाळाला संतांचे अनंत शुभाशीर्वाद प्राप्त व्हावे. येणाऱ्या कालखंडामध्ये अभंगाचा एक विषय लक्षात घ्या, उभयलोकी कीर्ती जेणे, इहलोकामध्ये आणि परलोकामध्ये कीर्ती प्राप्त करण्याचं कार्य कर्तृत्व येणाऱ्या बाळाच्या हातून घडावं. समाजाला, कुळाला, वंशाला, पर्यायाने देशाला तिच्या कार्यकर्तृत्वाचा अभिमान वाटावा अशा प्रकारचं सामर्थ्य तिला भगवंताने द्यावं, अशा प्रकारची गती आणि दिशा तिला संतांनी द्यावी. याकरता त्या भगवंताच्या चरणारविंदी आजची सेवा त्यांनी समर्पित केलेली आहे. त्या संतांच्या चरणी आजची सेवा समर्पित करीत आहेत. आणि म्हणून ज्या मिहिकाच्या आगमनप्रित्यर्थ आजच्या सेवेचं सौजन्य भंगाळे परिवारानं घेतलेलं आहे त्या मिहिकाला उदंड निरोगी दीर्घायुष्य प्राप्त हो असं भगवत चरणी आपण सगळ्यांनी भजन करून प्रार्थना करा. विठाला
विठाला विठाला विठाला
नावही फार सुंदर आहे बाळाचं. मिहिका मी पहिल्यांदा ऐकलं, म्हटलं याचा अर्थ काय, तर आजोबांना बसल्या ठिकाणी काम करून ठेवलेलं होतं. हायटेक आहे ना युग आता. म्हटलं नाव नवीन आहे. आजोबांनी लगेच सांगितलं मिहिका म्हणजे दवबिंदू. मिहिका म्हणजे काय? दवबिंदू. किती सुंदर असतो दवबिंदू. हा, आपण झोपेतून उठावं, डोळे असे चोळावे, उघडावं आणि सकाळी समोरच्या एखाद्या हिरव्या पानावर तो दवबिंदू पाहिला की रात्रीचा सगळा थकवा निघून जातो.
असेल मन प्रसन्न होतं त्या दवबिंदूला पाहून. तसे या परिवाराला आनंद प्राप्त झाला त्या दवबिंदूला पाहून. असो, पुन्हा एकदा तिच्या उदंड निरोगी दीर्घायुष्याकरता प्रार्थना करत आजची सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करण्याकरता आणि आपण आता तयार व्हायचं आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
सालाबादाप्रमाणे सप्ताह होतो आहे. सप्ताहाचं गमक काय असेल, कारण काय असेल, का आमच्या गुरुदेवांनी या सप्ताहाची रचना केली, का आमच्या गुरुदेवांनी सप्ताहाचे वार्षिक अशा प्रकारच्या दिवसांची रचना आपल्या रोजच्या जीवनमानामध्ये करून ठेवली असेल, कशा करता केली असेल? बरं, जास्त दिवस होता, 8 दिवस असतात, ते 8 दिवस कशा करतात? तर सगळ्यात पहिल्यात महत्त्वाचं कारण की साधना करण्याकरता जो मनुष्य देह आपल्याला आवश्यक आहे तो मनुष्य देह आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि या मनुष्य देहामध्ये सगळ्या प्रकारच्या वारकरी साधनांमधून अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची साधना जर कोणती म्हटली असेल, जिला गोमटी साधना म्हटली आहे, ज्याला सुलभ साधना म्हटलेली आहे, ते म्हणजे संतांची संगती. मनुष्य जन्माला प्राप्त होऊन जर संतांची संगती प्राप्त झाली तर मग आपलं भाग्य अलौकिक पद्धतीनं उजळलं असं म्हणायला हरकत. पुण्य फळले बहुता दिवसा,
पुण्य फळले बहुता दिवसा,
भाग्य उदया दाटसा,
भाग्य उदया दाटसा,
झालो सन्मुख तो तैसा,
झालो सन्मुख तो तैसा.
संत चरण पावलो, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे.
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे
कोडे, फिटले माझे. अनंत जन्मीचे साकडे कुंदाटले पुढे परब्रह्म सावळे.